नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे वसंत पंचमी. तर वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची पूजा केली जाते. तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. तर या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर सेवेबरोबरच आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. तर तो कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, उद्या सकाळी प्रथम आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर मुलांकडूनही तुम्ही ही पूजा करून घेऊ शकता किंवा तुम्ही स्वतःही ही पूजा करून घेऊ शकता. आणि मुलं जर सकाळी शाळेत गेले नसतील तर तुम्ही मुलांना आपल्या बाजूला बसूनही तुम्ही ही पूजा करून घेऊ शकता. तर त्यासाठी तुम्हाला आणि तुमच्या मुलांना पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे. तर पूजा करताना तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करूनच ही पूजा करायची आहे. तर पूजा करण्यासाठी एका पाटावर एक पांढरा कपडा टाकून त्यावर सरस्वती मातेचा फोटो ठेवायचा आहे आणि त्याआधी प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर गणपती बाप्पांना स्नान घालून त्यांना प्रथम स्थापन करा. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू वाहा, फुलं अर्पण करा, अक्षता अर्पण करा. त्याचबरोबर गूळ खोबऱ्याचा नैवेद्यही ठेवा आणि त्यानंतर आपल्याला सरस्वती मातेची पूजा करायची आहे. त्यासोबतच सरस्वतीचं यंत्र असेल तर त्याचीही तुम्ही सरस्वती यंत्र सिद्ध करण्यासाठी त्यावरही तुम्ही सेवा करू शकता. तर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर सरस्वती मातेचा कुठलाही मंत्र हा 21 वेळा म्हणूनही तुम्ही अभिषेक करू शकता. तर अभिषेक करण्यासाठी तुम्ही अभिषेक हा पाण्यानेच घालू शकता. त्यानंतर यंत्र व्यवस्थित पुसून घ्या आणि एक पाटावरती त्याला स्थापन करा. त्याचबरोबर केसरयुक्त टिळाही लावू शकता आणि त्यानंतर पिवळे फुलंही अर्पण करा किंवा मिठाई किंवा केळीही तुम्ही अर्पण करू शकता. त्यासोबतच दुधाचा नैवेद्यही दाखवा. त्यानंतर मुलं जर शाळेत गेले असतील तर मुलं शाळेतून आल्यानंतर त्यांच्या जिभेवरती दर्भाच्या किंवा सोन्याच्या काडीने ऐ हा अक्षर काढायचा आहे. तर हा दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही काढू शकता, केव्हाही तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर मुलांकडनं आपल्याला काही सेवा करून घ्यायची आहे. तर काय काय सेवा करून घ्यायची आहे तर बघा, मुलांना सोबत घेऊन तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही या सेवा करू शकता. तर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, त्यानंतर एक वेळा ऐक्य मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर सरस्वती मातेचा मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे आणि 21 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर गणपती अथर्व शीर्षाचेही पठण करायचं आहे एक वेळा. त्याचबरोबर सरस्वती स्तोत्रम हे पण एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर प्रज्ञा निवर्धन स्तोत्रम तर हे पण एक वेळा म्हणायचं आहे.
त्याचबरोबर माता सरस्वतीचा बीज मंत्रही म्हणायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही ही सेवा करू नका. सूतक असेल तर सूतकामध्येही तुम्ही ही सेवा करू नका. आणि मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील कोणालाही सांगून ही सेवा तुमच्या मुलांकडनं करून घेऊ शकता किंवा मुले मोठे असतील त्यांना जमत असेल ही सेवा करायला तर त्यांनाही तुम्ही ही सेवा करायला सांगू शकता. तर अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस आहे उद्याचा वसंत पंचमीचा. तर अवश्य मुलांकडनं तुम्ही या सेवा करून घ्या. मुलांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होईल, अभ्यासात प्रगती होईल, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल, मुलं अभ्यास करतील. तर त्यासाठी तुम्ही अवश्य त्यांच्याकडनं ही पूजा करून घ्या, माता सरस्वतीची पूजा करून घ्या आणि त्यासोबतच या सेवाही त्यांच्याकडनं तुम्ही करून घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.